तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नुकसानग्रस्त शेतकऱ्यासाठी शासनाची भरपाई वितरित झालेली आहे. मित्रांनो, इथे GR पण आलेला आहे, GR पण इथे रिलीज झालेला आहे. मित्रांनो, यामध्ये या लिस्टमध्ये 10 जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईसाठी इथे अनुदान आलेलं आहे. इथे टोटल म्हणलं तर 675 कोटी असं इतकं अनुदान झालेलं आहे, म्हणजे वितरित झालेलं आहे. इथे जून 2024 ते जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी इथे काही नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आपण आज या PDFमध्ये आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे GR PDFमध्ये तुम्हाला मी ही GRची PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला WPS ऑफिसमध्ये ओपन करून घ्यायची आहे. जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध पिकाच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानपोटी बाधितांना इथे मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक ह्याच्यामध्ये GR काढलेला आहे. तर मित्रांनो, 20 सप्टेंबर 2024 रोजी इथे हा GR हे झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिकाचे आपत्तीमध्ये बाधित शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच 22/6/2024 या काळामध्ये ज्या शासनाच्या निर्णयाने सतत पाऊस नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली होती. तर याच्यामध्ये गारपीट मध्ये झालेले नुकसान, कालावधीमध्ये अवेळी पाऊस, गारपीट, नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतपिकीच्या नुकसानाकरिता सुधारणी दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत इथे मदत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये जिल्हे कोणकोणते, तर मित्रांनो टोटल जिल्हे इथे दिलेले आहेत. जिल्हा अवकाळी आणि बाधित क्षेत्र किती आहे, शेतकरीची संख्या किती आहे आणि निधी आहे. गोंदियामध्ये जुलैमध्ये इथे बाधित क्षेत्र दिलेलं आहे आणि बाधित शेतकऱ्याची संख्या इथे दिलेली आहे आणि निधी बाधित क्षेत्र आहे 8,600 इथे 85. आणि पुणे जिल्ह्यामध्ये असं दिलेलं आहे, जून ते जुलैमध्ये बाधित हेक्टर आणि इथे बाधित शेतकरी 4,000 48 असे इथे दिलेलं आहे. निधी इथे दिलेला आहे. टोटल बघू शकता, लक्षमध्ये इथे दिलेला आहे 215.20 असा लक्षमध्ये दिलेला आहे. लातूरचं नाव आहे, त्याच्यानंतर नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे, तसेच इथं ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे टोटल म्हणलं तरी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि इथे टोटल 13 जिल्हे इथे आहेत टोटल. या 2000 जून ते ऑगस्टमध्ये जे नुकसान झालं होतं त्यांची यादी आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.